महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदेसाहेब, युवा नेतृत्व आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या आदेशाने विभाग प्रमुख आमदार माननीय मंगेश कुडाळकर साहेब, महिला विभाग प्रमुख सौ शालिनीताई सुर्वे यांच्या उपस्थितीत कालिना विधानसभा प्रमुख सौ अश्विनीताई भोसले यांच्या प्रयत्नाने कालिना विधानसभा संघटक श्री राजामामा साळवी, उपविभाग प्रमुख श्री सुहास शिंदे, उपविभाग प्रमुख श्री उमेश मोरे, उपविभाग प्रमुख सौ संगीता चौहान, विधानसभा संघटक श्री निलेश ननावरे, विधानसभा समन्वयक श्री भालचंद्र हेमजी, विधानसभा कार्यालय प्रमुख श्री संतोष वाघमारे, शाखा प्रमुख श्री संतोष नाईक बाबासे, शाखा क्रमांक 89चे पदाधिकारी यांच्या सहकार्याने कालिना विधानसभा शाखा क्रमांक 89 येथे मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. विशेष उपस्थिती महिला विभाग प्रमुख सौ शालिनी सुर्वे, समाजसेवक शिवसैनिक सौ स्मिताली देवकर, समाजसेवक प्रतिष्ठित व्यावसायिक श्री प्रभाकर सावंत, श्री संदीप भोसले, कालिना विधानसभेतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक बहुसंख्येनं या शिबिराचा लाभ घेतला. कालिना विधानसभेच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिकांची उपस्थिती लाभली होती. या विभागातील सर्व नागरिकांनी सदरच्या शिबिरास आवर्जून भेट दिली आणि मोफत नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतला.
साहेब आणि आमचे पक्षप्रमुख लाडके कार्यसम्राट आमदार मंगेशजी कुडाळकर व विधानसभा महिला प्रमुख अश्विनी भोसले, शाखा प्रमुख संतोष नाईक यांच्या सहकार्याने आज I checkup छानपैकी मोफत शिबिर इथे उपयोग केलेलं आहे. तुम्ही बघू शकता की इथे आपण चेकअप हा फ्रीमध्ये दिलेला आहे. दुसरं म्हणजे चष्मा फ्रीमध्ये आहे, मोतीबिंदू झाला तर ऑपरेशन फ्रीमध्ये आहे. हे अतिशय उत्कृष्ट असं त्यांनी शिबिर आयोजन केलेलं आहे. त्यामुळे सर्व 89च्या पक्षातील सर्व शिवसैनिकांचं मनापासून आभार. ओके.
आज या ठिकाणी आमचे साई नाईक यांनी या ठिकाणी आज चष्मा शिबिर या ठिकाणी भरवलं आहे. त्याबद्दल खरंच आम्ही इथले आजूबाजूचे सर्व रहिवासी आम्ही या चष्मा शिबिर भरवल्याबद्दल लोकांना एक चांगला लाभ मिळत आहे आणि त्याचा फायदाही लोक घेत आहेत. त्याबद्दल शिवसेना इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे मी अभिनंदन करतो.
जय महाराष्ट्र सगळ्यांना. मी संगीता चौहान, वॉर्ड क्रमांक 88, 89ची उपविभाग प्रमुख. आज आमच्या 89मध्ये आमचे शाखा प्रमुख श्री मुरलीधर नाईक, संतोष नाईक यांनी आणि आमच्या विधानसभा संघ प्रमुख सौ अश्विनीताई भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली नेत्र चिकित्सा शिबिर आपण लावण्यात आलं आहे. ते खूप चांगल्या रीते पार पडला. त्याचा मला खूप हे गर्व आहे की आमचा फर्स्ट पहिला कार्यक्रम संतोषदादांच्या शाखेमध्ये पार पडतो आहे, अश्विनीताई भोसले यांच्या नेतृत्वाखाली. आणि त्या नेत्र चिकित्सा शिबिराला आमचे संदीप दादा भोसले यांनी आवर्जून हजेरी दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद करते. जय हिंद, जय.
सर्वांना जय महाराष्ट्र. शिवसेना मुख्य नेते, माजी मुख्यमंत्री व सध्याचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, आमच्या विभागाचे विभाग प्रमुख आमदार सन्माननीय मंगेशजी कुडाळकर साहेब, महिला विभाग प्रमुख शालिनीताई सुर्वे, महिला विधानसभा प्रमुख अश्विनीताई भोसले, कलिना विधानसभेतील शाखा प्रमुख संतोष नाईक उर्फ बाबासाहेब, त्यासोबत आमच्या कलिना विधानसभेच्या सर्व महिला पुरुष पदाधिकारी, महिला शाखा प्रमुख, युवा सेनेचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून आज मोफत नेत्र चिकित्सा शिबिरचं आयोजन केलेलं आहे.
जय महाराष्ट्र. आज कलिना विधानसभा वॉर्ड नंबर 89मध्ये आपल्या पक्षाच्या विधान संघटक समन्वयक अश्विनी ताई भोसले आणि शाखा प्रमुख संतोष नाईक सर अँड महिला विभाग प्रमुख शालिनीताई सुर्वे आणि मंगेश कुडाळकर साहेब यांच्या आदेशाने आणि यांच्या नेतृत्वाखाली आज अश्विनीताई आणि आपल्या शाखा प्रमुख यांनी नेत्र आरोग्य तपासणी ही जी काय आज कॅम्प इथं राबवला आहे आणि त्याला जो महिलांचा इथल्या ज्या लोक आहेत, वॉर्डमधले लोक किंवा बाहेरच्या लोकांनी जो पणे हे दाखवला, उत्साहाने प्रतिसाद दाखवला आणि त्यांनी स्वतःच्या आपल्या हेल्थ चेकअप केलं, I checkup केलं आणि असंच त्यांनी असा प्रोग्राम घेत राहावं आणि लोकांना, आपल्या कार्यकर्त्यांना अशी सेवा देत राहावं. कारण शिंदे साहेब नेहमी सांगतात की आपले कार्यकर्ते खुश असतात, आपणही खुश असतो. त्याच विचाराने आज अश्विनीताई आपल्या शाखा प्रमुख हे पुढे जात आहेत आणि ते नेहमी शिंदे साहेबांसाठी काम करत असतात आणि शिंदे साहेब कसे गोरगरिबांपर्यंत पोहोचतात त्याप्रमाणे हे लोकही कामं करतात आणि म्हणून मी यांच्या पुढील कामासाठी ऑल the best देते. जय महाराष्ट्र.
बाबा बोला.
जय महाराष्ट्र, मी मीना सावंत. हां, आवाज येत आहे. जय महाराष्ट्र. मी मीना सावंत, शिवसैनिक. इथे नेत्रदान शिबिर आहे आणि ते योग्यतेने एकदम पार पडलं छानपैकी आणि सगळ्यांनी सहकार्य करत आहे, त्याचा मी आभारी आहे. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. मी सौ अश्विनी भोसले, कालिना विधानसभा प्रमुख.
आज कालिना विधानसभेच्या वतीने वॉर्ड क्रमांक 89 येथे शाखा प्रमुख बाबासाहेब दादा यांच्या माध्यमातून आज नेत्र तपासणी शिबिर केनिया I hospital यांच्या संयुक्त विद्यमानाने होत आहे. सर्वप्रथम मला सगळ्या पदाधिकाऱ्यांचं आणि साईदादा तुमचं इथे खूप खूप कौतुक आणि अभिनंदन करावंसं वाटतं की आज शाखा झाल्यानंतर तुम्ही सर्वप्रथम जनसेवा करण्याचा जो हा विडा घेतलेला आहे त्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद आणि शुभेच्छा तुम्हाला. आणि हे पक्षाच्या माध्यमातून शिंदे साहेबांचं जे एक विजन आहे, जनसेवेचा जो व्रत त्यांनी घेतलेला आहे तो पुढे नेण्याकरता, तो वसा चालवण्याकरता सगळ्या शिवसैनिकांनी, पदाधिकाऱ्यांनी आज वॉर्ड क्रमांक 89 येथे एकत्रित येऊन हा नेत्र तपासणी शिबिर खूप छान पद्धतीने राबवली आहे. नाही म्हटलं तरी माझ्या मते आता 125 नेत्र तपासणी आत्तापर्यंत झालेली आहे आणि अजूनही पुढे कालावधी बाकी आहे. माझ्या मते दादा तुम्ही रेकॉर्ड ब्रेकिंग 300चा आकडा पार कराल असं मला वाटतंय. पण या माध्यमातनं लोकांच्या खऱ्या अर्थाने आपण सेवा करतो आहे आणि जनसेवा हीच राष्ट्रसेवा आहे आणि तीच राजकीय सेवासुद्धा आहे. त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन, खूप खूप आभार आणि पुढील वाटचालीस तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. असंच कार्य शिंदे साहेबांचं, बाळासाहेबांचं आणि शिवसेनेचं तुम्ही चालू ठेवा आणि आमचं जेही काही सहकार्य असेल पदाधिकारी म्हणून ते आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी फुल ना फुलाच्या पाकळ्याच्या माध्यमातून उभे राहू, हे मी आश्वासन आणि शब्द देते दादा तुम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी संदीप भोसले. आज जे आपण 89च्या शाखेमध्ये जे नेत्र तपासणी शिबिर आपण लावलेलं आहे, ह्या 89मधल्या सर्व समाज उपयोगी जे तुम्ही आजपर्यंत काम करत आलात आणि त्याच्यामार्फत ज्या तुमच्या शिवसैनिकांना तसेच सामान्य जनतेला या सर्व असलेल्या कामांचा जो तुम्हाला शिवसेनेतर्फे जो फायदा होत आहे तो सगळ्यांनी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली तसेच कालिना विधानसभा प्रमुख सो अश्विनीताई भोसले तसेच श्री नाईक साहेब आपले शाखा प्रमुख यांनी हा खरंच चांगला एक उपक्रम राबवला आहे आणि ह्या उपक्रमामार्फत त्यांनी नेत्रदानाबरोबरच चष्मे वाटप हाही एक चांगला उपक्रम राबवत आहेत. आज तुम्हाला माहिती असेल की चष्मे जर बाहेर घ्यायला गेले तर किती महाग मिळतात, पण आपल्या या जनतेला तुम्ही ज्या उपक्रमामध्ये एकदम म्हणजे नॉमिनल 100 रुपयामध्ये जे चष्मे उपलब्ध करून दिलेले आहेत, या सर्व उपक्रमास माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा आणि असेच आयुष्य पुढील आयुष्यात तुम्ही असेच उपक्रम राबवत राहा आणि या कालिना विधानसभेमध्ये आपल्या शिवसेनेमार्फत चांगल्या चांगल्या उपक्रमामार्फत आपल्या जनतेला ह्याचा फायदा होऊ द्या, हीच एक सदिच्छा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.